ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या माध्यमातून अंबरनाथ शहरातील शिवाजी चौक, गावदेवी आणि मोरवली नाका येथील नाका कामगारांची शासनाकडे अनेक दिवसापासून पाठपुरावा करत रीतसर नोंदणी करून घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, महाराष्ट्र शासन अंगीकृत सहाय्यक कामगार कार्यालय कल्याण यांच्यामार्फत विविध शहरातील नाका कामगारांना भांडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत अंबरनाथ पश्चिमेकडील संबोधी बुद्धविहार हाऊसिंग बोर्ड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य महासचिव दिलीप सोनकांबळे यांनी केले होते. या कार्यक्रमाला अंबरनाथ शहरातील शिवाजी चौक, मोरवली नाका तसेच वांगणी, उल्हासनगर अशा विविध शहरातील स्त्री व पुरुष नाका कामगारांना भांडी वाटप करण्यात आले. या भांडी वाटपच्या कार्यक्रमाला दोनशे पस्तीस स्त्री व पुरुष नाका कामगारांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच यावेळी नोंदणीकृत इमारत व इतर बांधकाम कामगारांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जे नोंदणीकृत नाका कामगार आहेत अशा सर्व नाका बांधकाम कामगारांचे बीपी, शुगर, संपूर्ण शारीरिक तपासणी, गंभीर रोग प्रतिबंधात्मक अशा विविध तपासणी व औषधे मोफत देण्यात आले. तसेच डॉक्टर नूर नदाफ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित पुरुष व महिला नाका कामगारांना वैद्यकीय सेवेचा शासनाकडून काय काय सवलती लाभ मिळू शकतो यावर मार्गदर्शन केले. तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव यांनी देखील उपस्थित असलेल्या नाका कामगारांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदरहू नाका कामगारांसाठी भांडी वाटपाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता संघटनेचे महासचिव दिलीप सोनकांबळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी अशोक सूर्यवंशी, बीबी मडिखांबे, संतोष तायडे, सुखराज कांबळे, अनिल भोसले, बाळासाहेब शिंदे, बंधू नागवंशी, राजू म्हात्रे, दिवाण साब छप्परबंद यांनी अथक परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मंगळवार दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी ठिकाण संबोधी बुद्धविहार, म्हाडा वसाहत, कल्याण बदलापूर रोड वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालयाच्या पाठीमागे या ठिकाणी आम्ही नाका कामगारांचा भांडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या निमित्तानं आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं अंबरनाथ शहरातील बोरिवली नाका, शिवाजी चौक तसेच उल्हासनगर शहरातील वांगणी येथून मोठ्या संख्येनं पुरुष महिला नाका कामगार या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रम या ठिकाणी चालू असताना कल्याण उपायुक्त यांच्या मार्फत अर्थात शासनाच्या वतीनं मोफत वैद्यकीय कॅम्प नाका कामगारांसाठी सुद्धा आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्तानं सर्व नाका कामगार त्या मेडिकल कॅम्पचा लाभ घेत आहेत. तत्पूर्वी आम्ही वैद्यकीय कॅम्प चालू असताना येथील डॉक्टरांचे जे इन्चार्ज आहेत डॉक्टर नूर नदाफ यांनी उपस्थित असलेल्या पुरुष आणि महिला नाका कामगारांना मेडिकलचे काय फायदे आहेत, कोणकोणत्या टेस्ट केल्या जातात आणि त्या टेस्टवरती शासनाकडून मोफत वैद्यकीय उपचार केला जातो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटी दिल्या जातात, त्यांच्या टेस्ट केल्या जातात, याचं मार्गदर्शन त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं सर्व नाका कामगारांना पुन्हा पुन्हा आवाहन करतो, पुन्हा पुन्हा विनंती करतो की शासनाच्या जे काही सवलती आहेत, शासनाचे जे काही लाभ आहेत ते नाका कामगारांनी घ्यावे. परंतु त्यासाठी शासनाचे जे ओळखपत्र आहे त्यासाठी जी फॉर्मॅलिटी जी असते, फॉर्म भरणं, तिथून जे जे काही डॉक्युमेंट्स त्याला लागत आहेत ते डॉक्युमेंट जमा करून देणं, ऑनलाईन फॉर्म भरणं, नंतर नगरपालिका महानगरपालिकेचे बांधकाम खात्याकडून त्याची व्हेरिफिकेशन करणं आणि त्यांना प्रमाणपत्र देणं आणि प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर सहाय्यक कामगार आयुक्त, उपायुक्त कल्याण या ठिकाणी ते ऑनलाईन फॉर्म जमा केले जातात आणि मग त्यांना तिथून त्यांना ओळखपत्र दिलं जातं. म्हणून ज्यांनी ज्यांनी याचा लाभ घेतला नाही त्या सर्व नाका कामगारांनी, मग ते पुरुष असतील महिला असतील, त्यांनी घ्यावा. त्यांना शासनाच्या तेहतीस प्रकारच्या ज्या लाभ आहेत, तेहतीस प्रकारच्या ज्या सवलती आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती पुरुषांनाही मिळत आहेत, महिलांनाही मिळत आहेत. याच्यापूर्वी आम्ही बरेच कार्यक्रम केले शासनाच्या वतीनं. त्यांना आम्ही अत्यावश्यक संच, किट्स म्हणजे सेफ्टी जे साहित्य असतं कामगारांसाठी, तो मेस्त्री असेल, पेंटर असेल, टर्नर असेल, वेल्डर असेल, बिगारी असेल, अशा लोकांना तो संच, अत्यावश्यक संच त्याला बोलतो आपण, किट्स बोलतो, तो दिला जातो. त्याचबरोबर नाका कामगारांना शासनाच्या कडून संसारोपयोगी भांडी ते सुद्धा वाटप केले जातात, ते त्यांना दिले जातात. परंतु त्यासाठी शासनाचं ओळखपत्र I D असणं आवश्यक आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी I D card काढलेला आहे अशा लोकांना याच्यापूर्वी सुद्धा आम्ही त्यांना भांडी वाटप केलेले आहेत. आणि आज सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं आम्ही दोनशे पस्तीस लोकांना या ठिकाणी भांडी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे, त्यांना आम्ही भांडी वाटलेली आहेत. पुन्हा पुन्हा आम्ही तुमच्या मुंबई वार्ता या टीव्ही माध्यमाच्या वतीनं मी कामगारांना आवाहन करतो की आपण या जास्तीत जास्त शासनाचा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी जे मंडळ आहे त्या मंडळाचं आपण सदस्य व्हा, आपण त्याचा नोंदीत फॉर्म आहे तो भरा, तिथं नोंदीत नोंदणी करा, जेणेकरून शासनाकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या आपल्या महिला असतील पुरुष असतील त्यांना मिळणार. याच्या अगोदर आम्ही दिलेले आहेत, आताही मिळतील आणि त्या आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आमचे नाका कामगार या ठिकाणी उपस्थित राहिले. वांगणीचे असतील, उल्हासनगरचे असतील, आमच्या अंबरनाथचे असतील, या लोकांनी येऊन इथं शांतता राखली आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपल्या मुंबई वार्ता या चॅनलचा सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत याच्यामध्ये विशेष आमचे जे सर जनरल सेक्रेटरी आहेत दिलीप सोनकांबळे साहेब यांनी फार मोठी मेहनत घेतली, यांनी पुढाकार घेतला आणि इतरही आमचे जे सहकारी आहेत संघटनेचे त्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेऊन आजचा हा नाका कामगारांचा भांडी वाटपाचा कार्यक्रम इथं जो आयोजित केला होता तो यशस्वी केला. आणि हा आमच्या सर्व नाका कामगारांनी त्याचप्रमाणे इतर आमच्या पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्यांचाही आभार मानतो. आणि हा आमचा हा कार्यक्रम जो संपला असं मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सर्व आमच्या नाका कामगारांना कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं त्या सर्वांचं मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.